मित्रांनो, बाजी आणि फुलाजी प्रभू देशपांडे. रोहिड खोरं हा जो प्रांत आहे आपल्या भोरच्या जवळचा, या रोहिड खोऱ्याचा प्रांत जेव्हा शिवाजी महाराजांच्या ताब्यात आला तेव्हा रोहिड खोऱ्यामध्ये बांदल नावाचं जे घराणं जिथं राज्य करत होतं, बांदल घराण्याचं त्या रोहिड खोऱ्यामध्ये त्यांचं वर्चस्व होतं, ते देखील शिवाजी महाराजांना सामील झाले. आणि या बांदल घराण्यामध्ये काम करणारे, बांदलांच्या त्यांच्या दरबारामध्ये काम करणारे प्रशासकीय अधिकारी म्हणजे बाजीप्रभू देशपांडे आणि त्यांचे भाऊ फुलाजी प्रभू देशपांडे. बाजीप्रभू आणि फुलाजी प्रभू देशपांडे देखील या बांदलांच्या समवेत छत्रपती शिवाजी महाराजांना सामील झाले. शिवाजी महाराज जेव्हा पन्हाळ्याच्या वेढ्यामध्ये अडकले होते, त्या पन्हाळ्याच्या वेढ्यातून रातोरात निसटून शिवाजी महाराजांना विशाळगड गाठायचा होता. त्यावेळी सिद्धी जोहर या आदिलशाही सेनानींनी, आदिलशाही सरदारांनी पन्हाळ्याला वेढा दिला होता आणि तेव्हा या सिद्धी जोहरच्या सेनेला थोपवून ठेवण्याचं अतिशय मोठं भीम पराक्रमाचं काम हे बाजीप्रभू देशपांडेंनी केलं होतं. आणि नंतर त्यांना वीरमरण आलं त्या युद्धामध्ये बाजी फुलाजी प्रभू देशपांडे, आणि नंतर त्यांचं पार्थिव शरीर विशाळगडावरती नेऊन तिथं त्यांच्यावरती अंत्यविधी करण्यात आले. आत्तापर्यंत अनेक कथा कादंबऱ्या, चित्रपटामध्ये तुम्ही हा इतिहास हा वाचला असेल, बघितला असेल. मात्र एक अविख्यात अशी घटना इथे सांगावीशी वाटते की आपल्या भोर शहरापासून कोकणामध्ये उतरायला वरंधा घाट आहे. भोरपासून आपण जेव्हा वरंधा घाटाकडे जातो, मध्ये मोहनगड नावाचा किल्ला आहे. मोहनगड नावाचा किल्ला हा ओसाड किल्ला पडलेला होता. तर शिवाजी महाराजांनी लिहिलेलं एक अस्सल, एक अतिशय उत्तम, म्हणजे ज्याला आपण जेन्युअन म्हणू शकतो, एक खरं असं पत्र आज उपलब्ध आहे. आणि त्या पत्रामध्ये शिवाजी महाराजांनी बाजीप्रभू देशपांडेंना आज्ञा केली आहे की तो मोहनगड ओस पडला आहे, त्या मोहनगडाची डागडुजी करा, किल्ला वस्ता करा, किल्ला राबता ठेवा. आणि बाजीप्रभू देशपांडेंनी या मोहनगड किल्ल्याची पुनर्बांधणी केली होती. मोहनगड किल्ल्यावरती संरक्षणात्मकदृष्ट्या तसेच राहण्यासाठी ज्या काही सर्व उपाययोजना, ज्या काही बांधणी, तंत्रज्ञान तिथं असायला हवं ते सर्व करून मोहनगड किल्ला राबता करण्याचं काम, पुन्हा एकदा तयार डागडुजी करण्याचं काम हे बाजीप्रभू देशपांडेंनी केलं होतं. स्वराज्यासाठी दिलेलं हे बाजीप्रभू देशपांडेंचं काहीसं अविख्यात असणारं कॉन्ट्रीब्युशन देखील आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि विशाळगड किल्ल्याला जेव्हा तुम्ही भेट द्याल तेव्हा विशाळगडला बाजीप्रभू फुलाजीप्रभू देशपांडे यांची समाधी, आधी आपण जी बघितली ती अहिल्याबाई भोसले यांची समाधी, ह्या समाधीस्थळांना तुम्ही विशाळगड किल्ल्यावरती गेल्यावरती तुम्ही अवश्य भेट देऊ शकता.